येत्या दिवसामध्ये शुक्र ग्रह आणि बुध ग्रह यांची युती होणार आहे. मित्रांनो, आत्ताच नवीन वर्ष 2024ची सुरुवात झालेली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या नवीन वर्षामध्ये अनेक मोठे गोचर होणार आहेत. म्हणजेच आपल्या राशीचक्रातील राशींमध्ये ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतात, त्यांना ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचे गोचर असं म्हणतात. बुध हा 7 जानेवारीला धनु राशीमध्ये प्रवेश करणार आहे, तर 10 जानेवारीला शुक्र धनु राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि यामुळे या दोन्ही ग्रहांची युती ही धनु राशीमध्ये होत असते. या ग्रहांची युती होणं हे ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत शुभ मानले जाते आणि या दोन ग्रहांच्या युतीमुळे काही राशींना खूपच चांगले दिवस येऊ शकतात, त्यांना अपार धनलाभ होऊ शकतो. बुध आणि शुक्राची युती ही कोणत्या राशींसाठी फायदेशीर असेल ते आता आपण पाहू. मित्रांनो, ज्योतिषविषयक बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर बुध आणि शुक्राची युती बनल्याने मिथुन राशीच्या लोकांना खूप मोठा फायदा होऊ शकेल. या राशीच्या लोकांना उत्पन्न मिळवण्याचे नवीन नवीन मार्ग आणि साधने उपलब्ध होतील. शिवाय या राशीचे जे लोक बेरोजगार होते किंवा आहेत त्यांना नोकरीची संधी मिळू शकते.
या काळात तुम्हाला अनपेक्षितपणे धनलाभ होण्याचे योग येतील. व्यवसायामध्ये असणाऱ्या लोकांना व्यवसायामध्ये प्रगती होण्याची शक्यता राहील. या काळामध्ये तुमचे उत्पन्न प्रचंड वाढू शकते आणि अचानक कुठून तरी तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. कन्या राशीच्या लोकांना देखील बुध आणि शुक्राची युती बंपर लाभ देऊ शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत तुम्हाला लाभू शकतात. या काळामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला पैसा, करिअर आणि व्यवसायामध्ये चांगले लाभ होतील. वैवाहिक जीवन पूर्वीपेक्षा अधिक आनंदी राहील. यासोबतच शुक्राच्या प्रभावामुळे तुमच्या सुखाची साधने वाढू शकतील. मकर राशीच्या लोकांसाठी शुक्र आणि बुध यांची युती अतिशय चांगली ठरेल. देवी लक्ष्मीच्या कृपेने धनामध्ये प्रचंड वाढ होऊ शकते. या काळामध्ये जे लोक सरकारी नोकरीसाठी धडपडत होते त्यांना सरकारी नोकरी मिळू शकते. नोकरीत असलेल्या लोकांना पगारवाढ, पदोन्नती यासारखे चांगली संधी मिळू शकते. तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगले यश नक्की मिळू शकते. कुटुंबातील वातावरण अत्यंत सुखद राहिल्याने तुम्हाला मानसिक आनंद मिळू शकतो. बुध आणि शुक्र यांची होणारी युती कुंभ राशीच्या लोकांसाठी वरदान असेल. या युतीचा या राशीच्या लोकांना विशेष लाभ मिळू शकतो. या राशीचे जे लोक मेहनत करतात त्यांना त्यांच्या मेहनतीचे उत्तम फळ मिळू शकेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले सुयश लाभेल.
स्वतःच्या व्यवसायामध्ये असणाऱ्या लोकांना व्यवसायातून मोठा नफा मिळू शकतो. शिवाय दीर्घकाळापासून आरोग्याच्या समस्या असणाऱ्या लोकांना उत्तम आरोग्य प्राप्त होऊ शकते. अविवाहित लोकांना विवाहाचे प्रस्ताव येऊन मनासारखा जोडीदार मिळू शकतो. या काळामध्ये या राशीचे लोक धर्म आणि अध्यात्म या विषयाकडे ओढले जाऊन त्यांना या क्षेत्रामध्ये रुची प्राप्त होईल आणि त्यातूनच त्यांना उत्तम असे मानसिक स्वास्थ्य आणि मानसिक आनंद अनुभवात मिळू शकतो.